नमस्कार मंडळी, एका kidnapperनं अकरा महिन्याच्या मुलाला एका वर्षापूर्वी किडनॅप केलं होतं. आता किडनॅप केलं म्हणल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडला असेल की त्या मुलांच्या आईवडिलांना त्या kidnapperने पैसे मागितले असतील किंवा मग त्या मुलाला जीवे मारण्याची धमकी दिलेली असेल. मात्र तसा हा प्रकार नाही, हा काही वेगळाच प्रकार आहे. आता तो kidnapper पोलिसांनी पकडलेला आहे आणि ज्यावेळेस पोलिसांनी या kidnapperला पकडलेला आहे त्यावेळेस तो मुलगा आईवडिलाकडं जात नव्हता, तो त्या kidnapperकडंच राहायचं असं म्हणत होता. बरं, हा प्रकार नेमका काय आहे हे बघून सुद्धा पोलिसांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले, तिथं उपस्थित नागरिकांच्या डोळ्याला देखील पाणी आलं. ही घटना आहे राजस्थानच्या जयपूर पोलीस स्टेशनमध्ये. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणामध्ये व्हायरल होतोय. ही नेमकी काय घटना आहे, खूप इंटरेस्टिंग कहाणी आहे ही. या पुढचं जे काय प्रकरण आहे, जी काही घटना आहे, जी काही कहाणी आहे ती खरंच खूप वेगळी आहे. ती कहाणी तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की बघा, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चौदा जून दोन हजार तेवीस रोजी सांगानेर परिसरातून अकरा महिन्याच्या कुफ्फू उर्फ पृथ्वीचं अपहरण झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. तनुज चहर नावाच्या kidnapper आरोपीने स्वतः त्याच्या चार पाच साथीदारांसह मिळून पृथ्वीचं घरातून अपहरण केलं होतं. अपहरणाची केस रजिस्टर झाल्यापासून पोलिसांनी संबंधित kidnapperसह त्या किडनॅप झालेल्या मुलाचा शोध घ्यायला सुरुवात केला होता. पण त्यांना काय मुलाचा पत्ता लागत नव्हता, कारण किडनॅपर्स नेहमी जागा बदलून पोलिसाच्या नजरेपासून लपून राहण्याचा प्रयत्न करत होता. दरम्यान काही दिवसापूर्वी म्हणजेच तब्बल चौदा महिन्यांनी पोलिसांना अपहरण झालेल्या मुलाचा जयपूर शहरामध्ये शोध लागला. त्यानंतर पोलिसांनी फिल्डिंग लावून kidnapperसह मुलाला ताब्यात घेतलं आणि पोलीस स्टेशनला आणलं, अशी माहिती पोलीस उप आयुक्त दिगंत आनंद यांनी दिलेली आहे. मित्रांनो, हा होता घडलेला प्रकार. मात्र पोलीस स्टेशनमध्ये काही वेगळाच प्रकार आणि वेगळीच कहाणी समोर आलेली आहे. खूप पुढे इंटरेस्टिंग कहाणी आहे, तुम्ही नक्की बघा. काय आहे ती कहाणी आपण जाणून घेऊया. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार किडनॅप झालेल्या पृथ्वीची आई ही आरोपी तनुजच्या आत्याची मुलगी आहे. तनुजचं तिच्यावर अनेक वर्षापासून प्रेम होतं. त्याबद्दल तिच्या घरच्यांना समजलं तेव्हा घरच्यांनी तिचं लग्न जयपूरच्या एका मुलाशी लावून दिलं होतं, कारण आरोपी तनुजचे आधीही लग्न झालेलं होतं. त्याला सुद्धा एक मुलगा आहे. मात्र प्रेयसीच्या प्रेमात वेडा झालेल्या तनुजनं त्याच्या पहिल्या बायकोला आणि त्याचबरोबर मुलाला देखील सोडून दिलं होतं. पुढं तनुज चहलचा प्रेमभंग झाल्यानंतर त्यानं प्रेयसीला शोधण्यासाठी पोलिसातल्या नोकरीला लात मारली होती आणि भिकाऱ्यासारखं आयुष्य जगू लागला होता. प्रेयसीला शोधण्यासाठी तो वर्षभर जयपूरमधील रस्त्यावर राहिला.
पुढं प्रेयसीचा पत्ता लागताच त्यानं तिच्या नवऱ्यासोबत संपर्क साधायला सुरुवात केली व तो तिच्या घरी ये जा करू लागला. त्याचं घरी येणं जाणं वाढल्यानंतर प्रेयसीनं त्याच्या जुन्या प्रेमाबद्दल तिच्या नवऱ्याला सांगितलं, पण नवऱ्यानं काही ठोस कारवाई केली नाही. त्यानंतर काही महिन्यांनी तनुजची प्रेयसी गरोदर राहिली आणि तिच्या पोटी पृथ्वीचा जन्म झाला. तनुज या आरोपीनं हा मुलगा माझा असल्याचा पोलिसांमध्ये दावा केलेला आहे. आता हा आरोपी माझ्या मुलासोबत मला राहायचं आहे अशी मागणी देखील करत आहे. प्रेमापोटीच हे सगळं काही घडलं होतं. आरोपी तनुजने आपल्या पृथ्वी या मुलाला काही दिवसापूर्वी किडनॅप केलं होतं. मात्र किडनॅप केल्यानंतर त्यांनी कसल्याही प्रकारचा त्रास त्या मुलाला दिला नव्हता आणि त्यामुळंच पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर तो मुलगा आईकडं जाताना आरोपी तनुजकडंच राहायचं असं म्हणत होता आणि तसा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. ही प्रेमाची कहाणी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन गोष्टी आणि अपडेटसाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.